Welcome to my channel. तर माझे पहिलेचे ब्लॉग्स कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही मस्त स्नोमध्ये किती मजा केली अँड माझा बड्डे आणि डॅडींचा बड्डे कसं सेलिब्रेट केला ते नक्की कमेंट करा आणि लाईक करा. आणि तुम्ही नवीन असाल तर माझे ओल्ड व्हिडिओज बघायला विसरू नका. आणि आता आम्ही चाललो आहे वलच्या जत्रेला. तर बघा ते भारी तयारी केलेली आहे. तर मला जास्त वेळ लागलेला आहे गाईस. हां, साखरपुड्याला गेलेली मम्मी, तेव्हा मी नव्हती गेली कारण की माझे एक्झाम्स होते, त्यामुळे मी गेली नाही. आणि तिथे मम्मीनी व्लॉग बनवलेला आहे गाईस. कसा व्लॉग झाला आहे ते कमेंट करा नक्की. <laughs> कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हाय गाईज, आता आपण निघालोय साखरपुऱ्याला. आज अं, श्रुती नाही म्हणून श्रुतीच्या जागेवर आम्ही ब्लॉगिंग करतोय. तर कसं ब्लॉगिंग आहे ते कमेंट करून सांगा आणि माझ्या दीदीच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. सकाळी आम्ही गेलो आधी वर्ष श्राद्धाला आणि मग आता संध्याकाळी निघालो साखरपुऱ्याला. आमच्या भाच्याचा साखरपुरा आहे, मग त्याच्या साखरपुऱ्याकरता आम्ही लवकर निघालो, नाही तर आम्ही फिरायला गेलेलो. आम्हाला अजून जास्त दिवस वाढवायचे होते, पण त्याच्यासाठी आम्ही दिवस कमी केले आणि आता आम्ही निघालोय साखरपुऱ्याला. चला आता आपण जाऊया सर्वांनी साखरपुऱ्याला. आमच्या वरमाईचा लुक बघा कसा दिसतोय, कमेंट करून सांगा कशी दिसते आमची वरमाई. हा, एक नंबर लुक झालेला आहे, एक नंबर. हा का.
अनुजच्या बोटामध्ये अंगठी घाल. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. ओम वधूवर देवता सुवर्णदान कृत्वा मंगलम भगवान मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनो हरिः विश्वदेवाय वृद्धिं भवन्तु.
फोटो नाही, व्हिडिओ बोल. भरपूर दिवस वाट बघितली साखरपुड्याची, एकदा झालं. आता फिलिंग सांग तुझी.
हा, thank you.
अरे तुझ्या फिलिंग सांग. बाबा बायको भेटली ना.
Feeling lovely, feeling lovely.
तुम्ही भाग्यश्रीच्या मावशी ना? आपला दुसरं दोन दोन नाते रे. ही पण होती ना नीतू आहे हा.
आता बघूया वलची जत्रा कशी होते आणि आमची शेलूबाई कशी मस्त सजले ते बघूया.
आणि बरं आमची एक्झाम असल्यामुळे
मम्मीची फॅशन बघा, साडी साडीवरती ब्लेझर, एवढी भारी दिसते फॉरेनर.
हा
मला आम्ही थांबणार नाही आता. चला आपण जत्रेला जाऊ वलच्या. Come on.
Hello guys,
तर आता आम्ही गाडीत बसलोय, आता निघालो आम्ही वलला, वलची जत्रेला. खूप एक्साइटमेंट आहे, खूप गर्दी असणार आहे, खूप गर्दी,
देवीला भेटण्याचे. हा गेल्या वर्षी पण एवढी धक्काबुक्की, कारण नव नवसाला पावणारी देवी आमची, म्हणून तेवढी गर्दी असते.
गरम होणार आहे. डॅडी बघा ड्रायव्हिंग करतायत,
आमच्या हक्काचे ड्रायव्हर
एवढी
काश्मीरला सेफ घेऊन गेले, सेफ घेऊन आले, मस्त ड्रायव्हिंग केली.
ऍपल.
मस्त ट्रिप झाली आमची.
हा आम्ही धन्यवाद तर काही बोललेलो नाही, पण मस्त. कोणाला ड्रायव्हर पाहिजे असेल तर सांगा.
डॅडी मस्त मस्त
कृतिका दिसत नाही. कृतिका
बिझी आता.
कृतिका ऑरेंज झालेली आहे
हा
ऑरेंज ऑरेंज, मम्मी पण ऑरेंज झाली, मी ग्रीन.
कमल खिलेगा,
आम्ही आमच्या हॉटेलचं नाव शैलाई चायनीज ठेवले, कारण की आमची शेलुबा माता आहे ना, ती जाम नवसाला पावते, ती जाम पॉवरफुल.
जे मागितलं ते मिळत.
भेटतं.
म्हणून आमचा भाई आता निघालेला आहे.
तुझ्या दर्शनाला
दर्शनाला आणि देवीकडे काहीतरी मागणार आहे ते.
काय मागणार आहे भाई?
काय मागणार आहे ते त्यालाच माहिती.
बुद्धी मागे
आहे आहे त्याच्याकडे बुद्धी आहे.
बुंदी आहे तिथे.
<laughs> हा बुंदी आहे, बुंदी. देवीला सांग बुंदी दे.
काय मागशील, काय मागशील बोल.
काहीच बोलत नाही हो.
सांगायचं नसतं पूर्ण नाही.
आज मी आईची साडी माझ्या वेअर केलेली आहे. ए कॅमेऱ्याचा हात येतो, दिसत नाही.
नंतर दाखवते.
मम्मीला मोठा मोबाईल घ्यायची आदत पडले तर माझ्या मोबाईल मध्ये ब्लॉगिंगच करता येत नाही.
नाही मग हात हे करतो ना.
काहीच आता आम्ही पोहोचलो, गाडी तर पार्क केली मामा संची इथे सावलीत पार्क केलं नाही तर गरम होईल ना गाडी. आता चाललो आम्ही दर्शनाला, मस्त दर्शन घेऊ आता. डॅडी बघा असं हिरो दिसतंय. गाईज आहे बघा, खेळणं सगळं आताच मांडलेली आहे, पूर्ण गर्दी. नारळ घेतलेले गाईज. आता व्ही I P entry मारणार आहे.
ए ये ये लवकर ये. ए ताई ये लवकर.
गर्दी
तू चला काढायला तू काय कधी आली? आली कधी तू?
मम्मीची मैत्रीण आहे ते.
दर्शन.
आता मम्मी मैत्रिणीला पण आतमधून घुसली.
ए मग बरोबर.
हे बघा उमेश मामा.
ए ये ज्योत्स्ना.
ये मम्मी, तू पाया पडून घे पहिले. बघा काय गाईज, हे बघा सगळं डेकोरेशन किती भारी केलंय.
असं पाय लावलंस तू. काय पाय लावलं?
अरे अंगात आले रे, अंगात आले.
हाय, खूप इंटरेस्टेड आहे ब्लॉग मध्ये यायला. तिथं खूप गर्दी आहे आणि खूप मजा आली, खूप चांगलं दर्शन झालंय. हे बघा कुंकू कसा लागलाय. मम्मी गेली पुढे आणि मी राहिले मागे, कारण की सगळे बोलत होते फोटो काढ फोटो काढ, सो त्यामुळे
तर गाईस कोंबडा पकडलेला आहे.
कोंबडा उडवलेला ना.
त्याला विचारत होती ती वहिनी कुठे गेली पुढे.
हे बघा किती गर्दी आहे.
काढ काढ काढ.
आता आम्हाला विसरली,
हा ना.
हो.
कधीच येत नाही घरी, बोलवल्यावरच येत. आम्हाला तर कधीच बोलवत नाही.
बा बा बाबा, एक तास झाला तुमच्या आधी इथं थांबल्या बाहेर.
हो.
घरी चला पहिले.
मामी कुठे आमची? मामी बघत मामी कुठे आमची?
मामी घरी, मामी नाहीये.
मामी असती तर आम्हाला फ्री एंट्री इथे भेटली असती.
आम्हाला ओलीच्या जत्राला पण नाही बोलवलं त्यांनी. कट्टी तुझ्या
आम्हीच जत्रा नसताव तर आम्ही तुम्हाला काय बोलू?
वा वा,
ना आरू नाही आली ना
आरो आले तिथं आहे ना.
छान असतात, मस्त एकदम. छान आहे, आम्ही बघतो डेली बघता, लाईक पण करा.
हो, लाईक करतो ना सागर होईल.
हो का?
मग तेच त्यांनी विचारत होते, म्हणजे अजून ब्लॉक पडला नाही, घर पडला ना, बघितलं नाही. याला घे, याला माझ्या छोट्याला शिवांशला. शिवांश इकडे बाई, इकडे दीदी बघ, दीदी.
हाय, लाजतोय तो.
हाय. कर लवकर कर. हाय कर.
हाय.
ओळखलं का तुम्ही? ओळखलंय ना मला, तू ओळखले का नाही
चला काका, बरे आहेत ना? कोणाला सेट पाहिजे का या बोलता इथे जत्रेला.
मैं वही बोला सवेरे में भाभी को बोला मैंने मैंने खुद कम करके लगाया हूँ.
पाणी पण चांगलं.
बिचारी मम्मी थकली जाम ऊन आहे. इथं काहीच गर्दी नाही, काहीच नाही गर्दी.
काहीच नाही हल्ली. आता बघ पालखी निघेल थोड्या वेळात.
चर्च दोन तास लागलेले लाईनीला आणि तो ब्लॉग माझा डिलीट झालेला होता.
डिलेट झाला.
ऍक्च्युली मेमरी फुल होती त्यामुळे डाउनलोड नाही झाला, पण यावेळेस पक्का होईल.
आता मी पाणी पिते, गळ्यातलं घेते. ही बघा उन्हात आलंय चेक करायला. नुसती मार्केटिंग चालली आता.
हे तुम्ही शोरूम घेता ना, तर आम्ही कंपनीत उठतो, एक
अरे शोरूमची क्वालिटी वेगळी असते बाबा,
हे बघा
वस्तू नाही उठत आम्ही, पाचशे पाचशे हजार हजार वस्तू
क्वालिटी वेगळी असते.
क्वालिटी वेगळी.
क्वांटिटी मध्ये फरक असतो.
बघा कशी चेक करते उन्हात.
नाही ते मंडप येल्लो आहे ना, असं आपल्याला गोल्ड दिसतो.
एवढेच राहिले, संपले वस्तू सकाळ सकाळ आमचे संपतात.
पितांबरी हा बरोबर आहे. उजेडान वेगळा दिसतो.
त्याच्यात त्याच्यात सेम सेम येतील, दोन देऊ.
जाम ऊन आहे, एवढा घाम आले पण दिसत नाही एवढा काय,
तो जरा काला काला वाटतो.
सेम सेम आहे.
पण I can feel it, जामच ऊन आहे. सकाळपासून पाणी पण नव्हता पिला, तर आता जस्ट मी पाणी पिला. खूप भूक लागले मला.
जाऊन दे चल मग.
मी तर यांच्याकडे आधी जाणार ना.
हा ज्वेलरी बघू दे बरं.
बघा पालखी आली गाईस तरवे घेऊन. सर्व आले तर आता शेलूमध्ये जवळ.
ए आमचा गॅस माझी मैत्रीण भेटली मला.
हा
घरी ब्लॉग आहे, फोटो नाही. हा ब्लॉग मध्ये.
फोटो पण घेऊ का?
हा मग एक फोटो काढला.
चालेल. आलेली गाईस. हे बघा मावशीचा मुलगा आणि या मामाचा मुलगा.
हा ना यो फर्स्ट टाइम ब्लॉग मध्ये हो, म्हणून जास्त मला इग्नोर करा, हिला बघा जास्त.
हा का
अशी
दर्शन घेतलं का
नाही लाईन आहे म्हणून टाइम लागेल.
मम्मी?
आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आलो आम्ही दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
किती गरम होतोय.
मग आई काय विश मागितली मग?
सांगायची नसते.
सांगणारच ना आता, भेटल्यावर सांगशील का?
हम्म. माझे वडील.
फटाके पडले त्याच्यावर पाय पडला तू बघा ना.
तर मुद्दा म्हणजे ते ठेवलं.
मागे मागे कृतिकाला एवढा डम पाहिजे. हा कृतिकाला डम पाहिजे.
गाईज लवकर कमेंट करा कशी होती जत्रा ते आणि किती गर्दी होती.
दिवसा नाही चांगले वाटत, रात्री जत्रा भारी वाटत.
मस्त दर्शन झालं आमचं शेलुबाचा. लाईक करा लवकर. वलगावांचा देवारा.
आव धरा धरा.
येलकोट येलकोट जय मल्हार.
जय मल्हार सदानंदाचा एलकोट.
येलकोट
निघला ना तो.
कानातलं निघलं.
ताई तर फोडू नका ना रे.
ब्लर दिसत. आता सगळे दर्शन घेतले
सगळे नाही, अजून तल्यावरचं बाकी आहे, मरू आईचं बाकी आहे.
आणि हा ती क्यूट दिसते.
मग काय
ओय
नको नको करते.
ओय इथे बघा
सजावट बघा कशी मस्त केली.
काय डेकोरेशन आहे यार, ऑसम.
शेलूबाच्या मंदिरात पण जाम भारी केले, पण ती समजत नाही अंधारामुळे.
हाय हाय होय होय,
जाम भारी केले.
एक नंबर. कॅमेऱ्यात नाही एवढा खास दिसत, पण डोळ्यांनी एक नंबर दिसतंय. Full flower decoration, full bright आहे.
पेढा खाते का? होय.
ही आमची मरुआई आहे, पूर्ण हारांनी भरून गेले. हे काहीच करते एक नंबर लपले आता. काहीच मरुआईचं दर्शन घेऊन झाला आणि आता मी आलो तल्यावरती.
तल्यावर आलो, थांबले देव.
खांबादेव.
खांब्या देव.
कुठं तिथं
ही आमची निंबोलची मावशी, पण आम्ही ताईच बोलतो सगळ्या मावशींना ताई.
जा पाया पड.
एक फटक्यात.
एक फटक्यात भाईने फोडलेला आहे. भाई the great Khali.
Superman.
ओ ओ
सुटला.
हा मस्त फुटला. बा जाऊ दे बाबू, जाऊ दे आता, नाही तर पायाला
पूर्ण फुटला.
जाऊ दे चल.
टोचल काय, राहू दे सर.
भाई कोणसे लड्डू खाके आया?
थोडा भारी फुटला बघ.
हा.
हम्म काय बोलते? देव खुश झालेला बोलते.
हा आणि खुश झाला. अरे राहू दे ना बाई.
मम्मी बघा काय काय फॅशन करते. हा मम्मी काय काय फॅशन करते तू?
हा ना, खारीगाववाल्यांची कमेंट आले.
हा ना.
तिला जायचंय पोहायला इथं, कारण की जाम गरम होते. तर मम्मी होते तल्यातच उडी टाकतात मी.
मम्मी अण्णा येतील बांधतील.
बाई
तुला तुझ्या मम्मीने सांगितलं मग त्या शॅम्पूचा झाला तर आई का वैशाली ना.
हा
इथे कोणतरी आहे.
अरे डुकू पळाला. अरे ये ना, हे बघ.
हाय, काय रे लपतोस? हे लाजतोय का?
या थंडा घ्या, या बस थंडा घे.
काय करतोस तू?
तर मला सांगायला रे तो दीदीचा येताना
काय रे, काय बोलत नाही तू? काय झालं?
काय नाही.
आता ब्लॉग चालू करील. नाही जा बघा ब्लॉग बघतोय. सेंटा क्लॉज बोलतो मला. तर गाईज आता आम्ही निघालो या स्नोफॉल मध्ये मस्त स्कीइंग करू. तर गाईज या हॉटेलमध्ये आम्ही राहतो.
हे लाईक करतो का? कमेंट नाही करत तू.
बघा इथं पक्की गर्दी जमलेली आहे.
वैशाली बरं घुसली याच्या आवरे याच्या
हा ना, मला पण वाटलं घुसल्यात नाही, बघू बरं तर निघलो.
जत्रेच्या दिवशी अशीच गर्दी जमलेली असते. बघा.
दीदी पण तुझा ब्लॉग बघते.
गांड्यांच्या माणूस
म्हणजे पाण्याला साफ जवळ असं तरी
पेपरसाठी लवकर आलो, फिरलो नाही तर आलो नसतं.
सायकल हाय हाय, सबस्क्राईब करायला बोल.
आवडी लांब गेलो गाडी घेऊन ना तर लगेच नसतो आलो.
काय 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 बोलतो?
मग इकडे जाम गरम होत आहे
माझा तिकडं थंड ना सगळा बरोबर.
सबस्क्राईब करा.
ना. काही माणसं पण आम्हाला सगळी आवडी भारी भेटली ना, असं वाटतं आपली घरची माणसं कशी जाम भारी.
बेबी.
म्हणजे काही आम्हाला कंचाच त्रास होला नाही का कोणी काही गाडी एकच उलटा ना गाडी दाखवायला लगेच सांगायचं थांबा थांबा.
लाव लाव टिकली लाव.
म्हणजे पहाडी लोक जाम म्हणजे ओ रस्ता ये ओ म्हणजे त्यांचं त्यांनी बरोबर बरोबर बरोबर.
हम्म, गुड बॉय. आडू बाई बघा, आडू बाई कालवरचा डॉन आहे.
एक्स्ट्रा नाही घे, चुकून गेलं ना.
गावामध्ये खाली उतरायला ना.
नाही मग खालून असेल ना रस्ता खाली, पण तरी पण तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर लांब लांब पेट्रोल पंप.
अमृतसरचं वाटत.
नाही मग समजा उड्डाण पुलावरून न जाता खालून पण असेल नाही, खालून मग तसं नाही,
खाली गाव आहे.
बस गे.
परत रिटर्न या.
कृतिकाची एक्झाम आहे म्हणून आम्ही लवकरच निघालो घरी. Bye bye.
लांब.
मम्मी इथे वस्तीला राहणार आहे.
त्यांनी मागून कॅरेक्टर सोडला ना पुढून आणायचं.
मम्मी ना ताई वस्तीला.
बाय. आता मी हे पालखीच माझ्या मोबाईल मध्ये घेते.
हा हा घे, मस्त ब्लॉगिंग कर.
हा
सगळे वस्तीला थांबणार आहेत.
होय, गजरे बिजरे लावून रेडी.
चला बाय मामी.
रात सांगते तर रात नाही, राहणार संध्याकाळी रात्री जेवून जाणार, रात्री जेवून जाणार.
ही कृतिका नाही राहत ना. कृतिका नाही ना, मग कशी राहू?
आम्ही आहोत, आमची मम्मी आहे एवढी मोठी.
हो
तिला मी बोललो तर
नाही नाही. चला ताई, बाय करा. माझी इच्छा होती जत्रेत जायची, पण ही कृतिका हिची जर एक्झाम नसती तर मी थांबलीच असती ऑब्विसली.
काय मला एक्झाम विचारून अटेंड आपला हे करतील का, बनवतील. मी बोलू हा आमची वलची जत्रा आहे, एक्झाम नका ठेवू.
मग वलची जत्रा आहे बाई, व्ही I P जत्रा.
पकड जरा.
नाही रे, कुठे लपतो? होय, मी चालली घरी, चालली घरी आता.
तो जत्रेत
Bye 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 bye.
Bye.
बोय भूत बोलतो मला. सेंटा क्लॉज पण आहे.
चला मम्मी, बाय बाय गाईज.
चलो गाईज बोलते.
चला बाय.
गाईज, हे घेतले मास्क आम्ही.
Hello guys, welcome back to my vlog.
Matching झाला बाई तुला, येल्लो येल्लो.
हेलो बच्चों, जो कुछ करना था कर लो, अब्बू आ चुके हैं.
चल चल चल, ट्रॅफिक झाली. गाईज, आता निघालो आम्ही घरी.
पालखी आलेली आहे.
इथंच पाया पडा. हा मग का?